मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. वनाधिपती विनायकदादा पाटील अभ्यासिकेचे शानदार उद्घाटन. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून अभ्यासिकेची उभारणी. ज्येष्ठ पत्रकार श्री उत्तम कांबळे यांच्या हस्ते उद्घाटन. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून पपया नर्सरीजवळील अभ्यासिका साकार झाली. या अभ्यासिकेचे उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार श्री उत्तम कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विश्वास बँकेचे चेअरमन श्री विश्वास ठाकूर, मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, ज्येष्ठ नेते सुरेश बाबा पाटील, पिंपळगाव बसवंतचे सरपंच भास्करराव बनकर, राजाराम पाटील निगळ, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सौ माधुरीताई बोलकर, गणेश बोलकर उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत आणि प्रास्ताविक सौ सीमाताई हिरे यांनी केले.
ते या कार्यक्रमासाठी आलेले आहात. सगळ्यांचं मी खूप मनापासून सर्वप्रथम स्वागत करते. सर्वप्रथम मी स्वर्गीय विनायकदादा पाटील यांना अभिवादन करते. आदरणीय उत्तमरावजी कांबळे यांच्या हस्ते सुरू आताच त्यांनी फीत कापून सुरुवात केलेली आहे. आज मला सांगायला खूप आनंद होतो आहे की ही जवळपास सहावी अभ्यासिका आपण इथे सुरू केलेली आहे. यापूर्वी देखील गंगापूर रोड असेल, त्याचबरोबर इंदिरानगर असेल, पाईपलाईन रोड असेल, चुंचाळे असेल, अशा ठिकाणी आपण अभ्यासिका सुरू केलेल्या आहेत. आज या अभ्यासिकेत जवळपास साठ ते सत्तर मुलांनी अभ्यास सुरू करून दिलेला होता, कारण त्यांना म्हटलं उद्घाटन कधी होतंय, त्यामुळे त्यांनी एक महिन्यापूर्वी जूनमध्ये कॉलेजचं वर्ष सुरू होतं त्यावेळेला त्यांनी इथे बसण्यास सुरुवात केली आणि औपचारिक उद्घाटन हे बाकी होतं, ते आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत होत आहे. त्याबद्दल मी खरं तर खूप आनंद व्यक्त करते. खरं तर मला राजकारणात ज्या वेळेला मी दोन हजार दोन साली आले त्यावेळेला बाबा पाटील आणि विनायकदादा पाटील यांचं खूप मोठं सहकार्य आणि केवळ त्यांच्यामुळे मी इथे आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
यावेळी ज्येष्ठ पत्रकार श्री उत्तम कांबळे यांचे मार्गदर्शनपर भाषण झाले.
हा निगर्वीपणा आधार कार्डावर मिळवत नाही, लाडकी बहीण योजनेमध्ये मिळत नाही, तो कमवावा लागतो. निगर्वीपणा काय करावा लागतो? कमवावा लागतो आणि त्याच्यासाठी खूप मोठा त्याग करावा लागतो. बरोबर आहे? हे सत्यनारायणचा प्रसंग नाही आहे, कमवावा लागतो आणि त्या मार्गावर आपली सीमा पण चाललेली आहे. ती सारा आपल्या पोरीसारखीच दिसते मला. मी कधीतरी ही कधीतरी आमदारासारखी दिसायला पाहिजे ना, पण ती आमदारासारखी दिसतच नाही, कारण ती निगर्वी आहे. दक्षिणेतल्या सिनेमातले आमदार कसे असतात?
हा पिक्चरचं नावच एम एल ए की करामत. आणि ह्याच्यामध्ये आमदार शोधून शोधून बघावा लागतो, कारण ती सुद्धा एक निगर्वी सामाजिक कार्याची परंपरा घेऊन इथेपर्यंत पोहोचलेली आहे. तिला पण परंपरा आहे, महेशला परंपरा आहे. आणि मी म्हणालो ना की असा एक पण दिवस आला नाही की आम्ही सुरेश काळेंच्या घरामध्ये चहाला भेटलो नाही. वर्षानुवर्षे. आणि मी नेहमी आनंदाने सांगतो, मी जेवढी पुस्तकं लिहिलेली आहेत नाशिकमधून आल्यानंतर त्याला लागणारा पेन आणि कागद मला पोपटराव हिरे आणि सुरेश काळेंनी दिलेले आहेत. आमचे विचार एक होते का? काही संबंधच नाही. राजकीय विचार टोटल वेगळे. आणि पोपटरावांना तरी सवय होते, कुठे काही चांगला पेन मिळाला, चांगली खुर्ची मिळाली लिहिण्यासाठी, ते माझ्यासाठी कुठे पण घेऊन यायचे. त्या परंपरेतली ही दोन्ही लेकरं आहेत. ही लेकरं अधिक नीट नेटकेपणे वागायचे असतील, ही लेकरं आपल्या कर्तृत्वाला अधिक पंख लावून फिरायचे असेल तर समाजाची जबाबदारी आहे त्यांच्या पंखामध्ये बळ भरत राहणं.
तर श्री भास्कर बनकर, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, विश्वास ठाकूर, राजाराम निगळ यांचीही भाषणे झाली.
आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही होतो. आणि आम्ही बसल्यानंतर तिथंच आमचे काही आमचे जे गुजरात होते त्यांची आमची बोलाचाली झाली. तर मी म्हटलं दादा येणार, ते म्हणे दादा येणार नाही, ते म्हणे दादा येणार. तर मग आमच्यामध्ये जो दोघांमध्ये जेव्हा हे चाललं तर मी त्याला सांगितलं दादा जर पडले तर मिशा काढून टाकली म्हटलं त्यावेळेला. मित्रांनो, मी आज मला त्याची आठवण आलेली आहे. आणि काय ते खरं बोलायचं मित्रांनो, काय दैवयोग खरंच दादा पडले त्यावेळेला. दादा पडल्याने मिशा काढून टाकल्या. मिशा काढून टाकल्यानंतर सगळे लोक आणि तो जो न्हावी होता ना तो न्हावी सुद्धा मिशा माझ्या कार्यात काढत काय होईना, मी त्याला सांगितलं मिशा काढ, कारण काय बोली तशी जाती झाले अशी तिकडं म्हण आहे. मित्रांनो, मला एकच म्हणावं वाटतं, मला आनंद होऊन राहिलेला आहे, खूप आनंद होऊन राहिलेला आहे का आज काय का असताना आज त्यांची पुण्यतिथी काही ना आज या ठिकाणी घडलेली आहे. मला एकच सांगावंसं वाटतं.
ठिकाणी निर्माण केलेली आहे. प्रथमतः ताई तुम्हाला धन्यवाद देतो की आमच्या निफाड गेल्यानंतर खऱ्या अर्थाने मी निफाडच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो. दादा जरी नाशिकला वास्तव्याला असायचे, ज्या ज्यावेळेस आम्ही दादाकडे नेहमी जायचो, पंधरा दिवस असो महिना असो, दादाकडे गेलो की दादा तसे काँग्रेसचे, पण तुमच्या चौदा आणि तुमची एक निवडणूक आम्ही दादाकडे बसेल असेल तेव्हा दादा म्हणायचे का सीमाताई निवडून आल्या पाहिजे, म्हणजे काँग्रेसमध्ये असतानाही तुम्ही निवडून आल्या पाहिजे, ही दादाची भूमिका असायची. याच्यावरनं दादांचं कामाची पद्धत ही आम्ही तालुक्याने जरी पाहिली असेल.
आणि खऱ्या अर्थाने एखादं मंदिर म्हणजे मंदिर बांधणं गरजेचं आहेच, पण अभ्यासिका, शाळा, महाविद्यालय याची निर्मिती होणं मला वाटतं जास्त गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने ही अभ्यासिका एक आदर्श अभ्यासिका म्हणून नक्कीच नाव कमवेल. इथं ज्या काही सुविधा आहेत, इथं जे बनवलेले जे काही पार्टी हे बनवलेले क्युबिकल्स आहेत, हे मला वाटतं अतिशय आयडियल आहे. विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने इथं अभ्यास करता येईल.
सातपूरचे ज्येष्ठ वास्तुविशारद मधुशेठ जाधव, नंदुशेठ जाधव यांनी दिवाळीचा दिवाळी मिळण्याचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्या कार्यक्रमाला मी सुद्धा त्या ठिकाणी गेलो. दादा अगोदर त्या ठिकाणी कार्यक्रमाला बसले होते आणि मला दादांकडनं आवाज आला, या म्हणे सलीम मामा काहीतरी. मी म्हटलं मला क्षणभर सुचलं नाही, त्यांच्या जवळ गेलो, झुकलो, आदराने त्यांना नमस्कार केला. त्यांनी मला त्यांच्या शेजारी बसवलं, माझ्या पाठीवर शाबासकी थाप मारली. म्हटलं दादा तुम्ही मला एवढं मोठं नाव दिलं काहीतरी, म्हणजे तू जे काही काम केलंय खूप मोठं काम केलंय आणि त्या नावासाठी तू पात्र आहेस.
सीमा पेटकर यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास वनाधिपती विनायकदादा पाटील यांचे कुटुंबीय सुरेश बाबा पाटील, कन्या ज्ञानेश्वरी, भक्ती, मनीषा गुंजाळ, सागर पाटील आदी उपस्थित होते. उद्घाटन समारंभाचे आयोजन भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, सौ रश्मी हिरे बेंडाळे यांनी केले. या प्रसंगी सातपूर सोसायटीचे चेअरमन चंद्रकिशोर मुंदडा, माजी चेअरमन विजय भंदुरे, दिलीप भंदुरे तसेच तुकाराम बंदावणे, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी रामहरी संभेराव, यशवंत पवार, राजेश दराडे, रवींद्र जोशी, तुषार पगारसर, ह ब प अण्णासाहेब आहेर, श्री निर्वाण, श्री मौले, श्री एकनाथराव तिडके, त्याचप्रमाणे भगवान काकड, युवा मोर्चाचे सातपूर मंडल अध्यक्ष गौरव बोडके, सार्थक नागरे, खानदेश मराठा मंडळाचे सातपूर विभागीय अध्यक्ष राजू पाटील, उपाध्यक्ष प्रभाकर कदम, गणेश मौले, सौ कल्पना किरण पाटोळे, सागर निगळ, योगेश मालुंजकर, दीपक निर्वाण, विकी पाटील, अतुल जोशी, रवी पालवे आदी उपस्थित होते. रवींद्र जोशी यांनी आभार मानले.
असतो एखादी व्यक्ती तर ताई, तुम्ही आमच्या कार्यसम्राट आमदार आहे आणि आज स्वर्गीय विनायकदादांचं जे नाव दिलं आहे, तर मी दादांविषयी दोन शब्द बोलू इच्छितो या कार्यक्रमात.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक.